नमस्कार, चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आंतरवलीत मनोज जरांगे पाटील यांचे जंगी स्वागत. मुंबई येथील मराठा आरक्षण उपोषणाच्या नंतर जरांगे पाटील प्रथमच आंतरवली सराटी येथे दाखल झाले. त्यावेळी त्यांचे आंतरवली सराटीकरांच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आले. गावकऱ्यांकडून क्रेनच्या साहाय्याने हार घालण्यात आला व गुलालाची उधळण करून जरांगे पाटील यांचे जंगी स्वागत केले. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मुंबई येथील उपोषणानंतर संभाजीनगर येथील दवाखान्यामध्ये उपचार घेत होते. दवाखान्यातून डिस्चार्ज घेऊन ते पहिल्यांदाच आंतरवली सराटी येथे दाखल झाले. त्यावेळी गावकऱ्यांकडून त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी गावातील सर्व लहानथोर मंडळी, लहान मुले व महिला वर्ग मोठ्या संख्येने स्वागतासाठी उपस्थित होता. गावात करण्यात आलेल्या स्वागतानंतर जरांगे पाटील हे भावूक झाले व ते म्हणाले की आज आंतरवली सराटी येथे दिवाळीच साजरी केली आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी सरकारला अत्यंत मोठा इशारा दिला आहे. ते म्हणाले की जर का जी आरमध्ये मागे पुढे करण्यात आले तर महाराष्ट्र बंद पाडू व व एकाही मंत्र्याला गावात फिरू देणार नाही, असा इशारा जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. खूप दिवसापासून आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे पाटील हे उपोषण करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण यावेळी उपोषण करून जरांगे पाटील यांनी थेट सरकारला आरक्षणाचा जी आरच काढायला लावला. जी आर निघाला म्हटल्यानंतर मराठा समाज हा आरक्षणात गेला असे जरांगे पाटील यांनी ठणकावून सांगितले. आंतरवली सराटीने महाराष्ट्राला एक आदर्श घालून दिला असल्याचे जरांगे पाटील यांनी सांगितले. जरांगे पाटील म्हणाले की मला खूप आनंद झाला आहे व पंचवीस लाख कुणबी नोंदी ह्या हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून मिळणार आहेत. आम्ही हे काबाड कष्टाने मिळवलेले आहे असे जरांगे पाटील यांनी सांगितले. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.